ए, उद्घाटन साहेब कुठे आले ते?
हे बघा, इकडे आहे खाली.
होय. नमस्कार साहेब. राव, टाईट सिक्युरिटी तुमची. हा, अरे अ, नमस्कार पंडित साहेब, शिंदे साहेब नमस्कार. <laughs> नमस्कार साहेब. अ, साहेब, तुम्ही इतकं सोन्याचे दिवस आणले तर का? अहो, आता काय सांगू तुम्हाला, आपण तिच्या आईला ती तायडी इतकं राव डोकं खाती, इतकं राव टुकटुक माकड करती, अहो नेव नेव करती रोज. अहो, वाकडं दाखवती मला आणि म्हणजे मला पंधराशे रुपये चा- पगार चालू झाली आणि मला एवढं झालं आणि मला तेवढं झालं. अहो राव, घरात तरी एवढा थाट आहे तिचा. आणि तिच्या आईला आपण तुम्ही आमची बी हाक ऐकली तिच्या आईला.
गाडगोळ.
अहो शिंदे साहेब, तुम्ही इतकं भारी केलं का नाही? अहो, आम्हाला बारावीला सहा हजार आणि पंधरावीला आठ हजार. अहो, इतकं भारी केलं का नाही आ? पण ही किंमत बंद तर व्हायची नाही ना इलेक्शन संपल्यावर? हा, परत नाही. हो साहेब, शिंदे साहेब, तिकडे नका. अहो अहो, इकडे बघा माझ्याकडे. अहो, तुम्ही लय भारी जा- जा- काम केले. <laughs> पवार साहेब, त्यांना सांगा की राव. <laughs> पवार साहेब, दादा, तुम तुमचं राव सगळं ऐकते ती. हा पन्ने साहेब, हा हो पन्ने साहेब, हा, तुम्ही एवढं खायचे नाही लागतं बघा, सगळं पोट किती वाढलंय तुमचं. हा, <laughs> लय हसता रे अहो, पण आतल्या गाठे आहे तुम्ही. <laughs> आता काय बोचायला बोलू का तुमच्या? <laughs> शिंदे साहेब, ऐका की, हा हे कार्यक्रम ते इलेक्शन पुरता नाही ना, नगर लोकसभेला तुम्ही सगळी माती खाल्ली म्हणून आता विधानसभेला. <laughs> हो हो हो, पवार साहेब, सांगा की- सांगा की त्याला शिंदे साहेबाला, साहेब, शिंदे साहेबाला सांगा की माझं पंधरा हजार तरी महिन्याला चालू होत्या. अहो, सांगा की तुम्ही, तुमचं सगळे ऐकते ते. अहो अहो, इथं नाही का तुम्ही उजनी धरणात आलेला? हा, पाणी कमी होतं लोक म्हणले तेव्हा तुम्ही नाही का भाषणात म्हणलेला? हा? ही केल्यावर तेव्हापासून उजनी धरणाचं पाणी जात नाही. तुम्ही राव एका गळ्यात गळ्यात घालून राहताय राव. हा, तेवढं माझं करा राव. हा.